मार्केटयार्ड येथील कुख्यात गुंड स्थानबद्ध, एक वर्षासाठी वर्धा कारागृहात स्थानबद्ध. पुणे मार्केटयार्ड परिसरातील दहशत माजवणाऱ्या कुख्यात गुंडाला पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी एम पी डी ए कायद्यान्वये एका वर्षासाठी स्थानबद्ध केले आहे. फहीम फिरोज खान, वय वीस, राहणार गल्ली नंबर एकोणीस, आंबेडकर नगर, मार्केटयार्ड असे या गुंडाचे नाव असून फहीम खान याच्यावर शरीराविरुद्धचे गुन्हे दाखल आहेत. मार्केटयार्ड परिसरात त्याची दहशत आहे, त्यामुळे त्याला तडीपार करण्यात आले होते. तडीपार असतानाही त्याने पुण्यात प्रवेश करून ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये आंबेडकर नगर येथे हातात कोयता घेऊन परिसरात दहशत माजवली होती. त्याचे गुन्हेगारी कृत्य थांबत नसल्याने मार्केटयार्ड पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनीषा पाटील यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी कट्टे, चेतन मोरे, पोलीस उपनिरीक्षक सुनील भापकर, पोलीस अंमलदार पोलीस अंमल पोलीस अंमलदार अमरनाथ लोणकर, समीर चव्हाण, राजेश थोरात, कौस्तुभ जाधव, किरण जाधव, आशिष यादव, संदीप सूर्यवंशी यांनी एम ए यांनी एम पी डी ए या कायद्यान्वये त्याला स्थानबद्ध करण्याचा प्रस्ताव तयार करण्यात आला. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी या प्रस्तावाची छाननी केली. फहीम खान याला एक वर्षासाठी वर्धा कारागृहात स्थानबद्ध करण्याचा आदेश दिला. पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सहपोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त धन्यकुमार गोडसे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली.